नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. ही माहिती आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. व्यक्तीचा स्वभाव त्याच्या जन्मतारखेवरून पाहिला जातो, मात्र व्यक्तीचा जन्म महिना ही स्वभावासाठी तसंच त्याच्या व्यक्तिमत्वासाठी सुद्धा अगदी महत्त्वाचा असतो. त्यामुळे जानेवारी ते डिसेंबर या सर्व 12 महिन्यात जन्मलेल्या लोकांचा स्वभाव त्यांचा जन्म महिन्यानुसार कसा असतो हे ज्योतिषशास्त्रानुसार आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पहिला महिना म्हणजे जानेवारी महिना. या महिन्यात जन्मलेले लोक अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि गंभीर असतात. यांना शिकायला आणि शिकवायला खूप आवडते. ही लोक इतरांच्या कमतरतेकडे जास्त लक्ष देतात. हे लोक खूप कष्टाळू असतात आणि खूप संवेदनशील देखील असतात. इतरांना खुश कसे ठेवायचे हे त्यांना चांगलेच माहीत असते. यानंतर पुढचा महिना म्हणजे फेब्रुवारी महिना. यांना नेहमी वास्तवात जगायला आवडते. ही माणसे फार बुद्धिमान आणि चतुर असतात. आपले ध्येय गाठवण्यासाठी ते खूप मेहनत करतात. त्यांचे व्यक्तिमत्व मात्र बदलत नाही. हे नाती अगदी प्रामाणिकपणे निभवतात. यांचा परिवार तसेच मित्र परिवार फार मोठा असतो. यांना मित्रासोबत फिरायला खूप आवडते. या लोकांना लहान सहान गोष्टींवरनं लवकर राग येतो. यानंतर पुढचा महिना आहे तो म्हणजे मार्च महिना. या महिन्यात जन्मलेली माणसे आकर्षक आणि महत्त्वाची असतात. यांचा स्वभाव लवकर उलगडत नाही. हे यात अतिशय शांतिप्रिय असतात. ही माणसे संवेदनशील आणि सेवाभावी असतात. यांच्यातील विश्वासू गुणांमुळे यांना मित्र जास्त असतात. यांना घराची सजावट करण्याची आवड असते. यानंतर पुढचा महिना आहे तो म्हणजे एप्रिल महिना. या महिन्यात जन्मलेली व्यक्ती जीवनात सक्रिय राहून पुढे जाणारी असते. यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. या व्यक्ती इतरांची मदत करण्यास नेहमी तत्पर असतात. यांना धाडसी कामे करायला आवडतात. यांची स्मरणशक्ती ही खूप चांगली असते. कधी कधी गडबडीत निर्णय घेऊन पश्चाताप करण्याची वेळ मात्र यांच्यावर येते, परंतु हे मनाने खूप गंभीर असतात. यानंतर पुढचा महिना आहे तो म्हणजे मे महिना. यांचा जन्म मे महिन्यात झालेला आहे. ती माणसे थोडे जिद्दी स्वभावाची असतात. यांचे विचार स्थिर असतात. इतरांना स्थळ प्रभावित करतात. ही माणसे फार कष्टाळू असतात. प्रत्येक काम व्यवस्थितपणे पूर्ण करतात. यांना राग हा लवकर येतो. यानंतर पुढचा महिना आहे तो म्हणजे जून महिना.
ज्या लोकांचा जन्म जूनमध्ये झाला त्यांना चांगली दूरदृष्टी असते. ही माणसे विनम्र असतात. ही व्यक्ती उत्तम वक्ता असते. सतत नवीन गोष्टी त्यांच्या डोक्यात सुरू असतात. कामासंबंधी जास्त विचार करत असतात. अत्यंत संवेदनशील असतात, तसेच बोलत राहणारी असतात. ही माणसे इतरांकडून खूप अपेक्षा ठेवतात आणि अपेक्षा पूर्ण झाली नाही तर राग आणि चिडचिड देखील करतात. त्याचबरोबर पुढचा महिना आहे तो म्हणजे जुलै महिना. या महिन्यात ज्यांचा जन्म झाला त्यांना समजून घेणे थोडे अवघड असते. या व्यक्ती अत्यंत शांत स्वभावाच्या परंतु तणावात असताना उत्तेजित होणारे असतात. ही माणसे खूप प्रामाणिक आणि भावूक असतात. इतरांची चिंता करतात, लहान सहान गोष्टी मनाला लावून घेतात व सहजपणे कुणालाही माफ करत नाही. यानंतर पुढचा महिना आहे तो म्हणजे ऑगस्ट महिना. या महिन्यात जन्मलेले माणसे गमतीशीर आणि हसतमुख स्वभावाची असतात. यांचा स्वभाव मोहून घेणारा असतो. सर्वांची काळजी करतात. प्रत्येकाला मदत करणे हा त्यांचा स्वभाव असतो. त्यांना धाडसी कामे करायला आवडतात. ही माणसे उत्तम नेतृत्व करणारे असतात, तर कधीकधी फार अहंकारी होतात. त्याबरोबर पुढचा महिना आहे तो म्हणजे सप्टेंबर महिना. ज्या लोकांचा जन्म सप्टेंबरमध्ये झालेला आहे ते परिस्थितीप्रमाणे वागणारे असतात. इतरांच्या चुका काढण्यात ते माहीर असतात. यांचे स्मरणशक्ती ही खूप चांगली असते. ही माणसे फार बुद्धिमान असतात, तसेच विश्वासू आणि प्रामाणिक देखील असतात. यानंतर पुढचा महिना आहे तो म्हणजे ऑक्टोबर महिना. या महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींना गप्पा मारायला खूप आवडतात. त्यांना नवीन मित्र करायला देखील आवडते. यांना प्रवास करायला देखील खूप आवडतो. यांना कला आणि साहित्याची खूप आवड असते. ही माणसे सर्वांशी प्रेमाने वागतात. स्वप्नांच्या दुनियेत रमायला यांना खूप आवडते. यानंतर पुढचा महिना आहे तो म्हणजे नोव्हेंबर महिना. या महिन्यात जन्म घेणारी माणसे वेगळ्या पद्धतीने विचार करण्याची असतात. बुद्धिमत्ता उत्तम आणि कल्पक असते. त्यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. या व्यक्तींना नवीन गोष्टी जाणून घेण्यास खूप उत्सुकता असते. या महिन्यातील व्यक्ती कधीही हार मानत नाही, मात्र मनमिळाऊ खूप असतात. यानंतर पुढचा आणि शेवटचा महिना आहे तो म्हणजे डिसेंबर महिना. डिसेंबरमध्ये जन्मलेली व्यक्ती खूप प्रामाणिक आणि मनमिळाऊ असते. यांना खेळायला आणि गप्पा मारायला आवडते. हे मात्र खूप महत्त्वाकांक्षी असतात. यांचा स्वभाव गमतीशीर असल्यामुळे त्यांचे प्रत्येकाशी पटते. ही माणसे नेहमी स्वतंत्र राहणे त्यांना पसंत करतात. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.